नमस्कार मंडळी, आणि आता आलो आपण गावाला आणि हे आमचं गाव. संदेश आहे माझ्यासोबत, संकेत आहे. आणि आज रविवारची सुट्टी म्हटल्यानंतर आज केला आम्ही प्लॅन चिकन पार्टी प्लस कौल फ्राय. तर आता सगळे आम्ही चाललोय उन्हाळा पुरं पोहायला. अजून दोन मेंबर आहेत, ते पार्टी आहेत. चला तुम्ही पण आमच्यासोबत जोडून राहा आणि एन्जॉय करा. संदेश तुम्हाला गाईड करेल.
मित्रांनो, चला तर आपण जाऊया आता आपल्या टोकावरती पोहायला. इकडे ऋतिक आणि संकेत आहे आणि अजून दोन मेंबर आहेत तिकडे येतात. आता आपण आपल्याला जायचं आहे इकडे आपल्या हिल स्टेशन टोकावरती पोहायला. आणि हा आपला गावाकडचा हिरवागार निसर्ग, हा गावचा रोड. ए चला लवकर, चला मित्रांनो, आता आपण जाऊया इकडे. हे दोन मेंबर इकडे आलेले आहेत, येतात. हा इकडे आहेत ऋतिक आणि संकेत. आता इकडे जायचं आपल्या टोकावरती, तिकडे तल्यावरती पोहायला. ये लवकर, चड्डी बनेंगे. मस्त आज ऊन पडलंय, पाऊस चालू असतो. मस्त वारा सुटला आहे, ऊन पण आहे मधी. ए चला लवकर. हे दोन टगे इकडे आलेले आहेत. हा इकडे अमन, या अंश आणि हा त्यांचा पार्टनर. ही सगळी चड्डी बनेंगे गँग.
पुढे जाय, पुढे जाय.
हा ए असं काय दाखवून नको.
किती सेंटीमीटर
हा पार्टनर त्यांचा.
अमन, एक क्लिप फक्त मला पाठव आणि तुझे ते पावाचे व्हिडिओ काढले दोघांच्या सूर मारायच्या, त्यामुळे मला पाठव.
हे धरील धरील. हां हां, निडसून मारा ते पोरांना.
पूर्ण पद्धतशीर घेतो मी. आणि माझी व्हिडिओ काढायची झोपवची पावण्याची आणि टाकतो बटर गस्ती कढी पूर्ण काय टाकतो
हां हां, पद्धतशीर. बघा आम्ही हे 5 जण आहोत, आम्ही चाललोय.
मला पण
आणि हा इकडे पार्टनर डॉगी.
लावड्या रात्री ना जायच्या.
चला तर आपण जाऊया आता टोकावर. इथं आम्ही आता तल्यावरती आलो. इकडे हे फंटर गँग आणि हा इकडे पार्टनर डॉगी. बघू ते हा इकडे तलाव.
अमन अमन ऐक, अशी गवताला क्लिप घे ना, आमच्या सगळ्यांची क्लिप घे. अशी गवताला क्लिप घे आमच्या सगळ्यांची. हे पूर्ण तलावाची की ना आतली घे सगळ्यांची. लवकर घे, टॉमी इथं उभा आहे तर. बस बस.
मित्रांनो, आता आपण एक टोकावरती आलो आहे आणि इकडे बघा, हे मुले इकडे पोहतेत. इकडे तलाव आहे, इकडे मुले पोहायला बघू शकता आपण. मस्त असं ऊन पडले बघा इकडे. थांब, तिकडे येतो, तिकडे येतो. बघा हा तलाव किती मोठा आहे इकडे. भरपूर पाणी, मस्त मजा येते पोहायला. एक इकडे व्हिडिओ काढतो, मुलं पोहते बाकीची. जा ना पुढे. अरे इथे काय थांबलेस? ते आहेत काही बुडत नाही, जायत नाहीस. ए आहे आपला अंशू, ए डॉल्फिन, डॉल्फिन, ए डॉल्फिन बघा, डॉल्फिन. ए अंशू.
पाणी संपणार तल्यातला पाणी संपणार. पोहला असा. ते पण तिथं अर्धे आणि डायरेक्ट बुडाला.
ए माशी पकड रे. ए तू पण जा ना. एकदम मुली पोहतेत. केवढं तलाव आहे ना.
अरे ये इकडे, तिथे नको येऊस, इथं ये. अरे ये काय नाही, मला कुठे पब्लिक माझी गांड फाटायची. पण इकडे इकडे मला दम लागतो म्हणून आई जाऊ दे, गांड पण ऐकतोय मी.
मला लय आकार जमला.
ए शिव्या नका देऊ रे, शिव्या नका देऊ.
ए, पुढे आले, पुढे आले.
जाता तू जाते.
ए झाडा कशाला?
जीव तोडून जाईल मी पुढे.
जाता जातेस तू.
मी मोठी कुठं मला सांगा.
मोठी दगड नाही तिथं धारा नाही भेटत, मी तिथं खोल आहे जाशील. त्याला बोल हात दे.
नाही हो दे, मी नंतर येतो.
ए जागा दे तू जमलं.
कुठे येतो? हे कुठे आहे? हे कुठे आहे आपला जॅकेट?
ये ये खोल आहे.
का
तुला नको म्हणून घेतला.
ए तुला बोललो ना घेऊन ये म्हणून जॅकेट.
जॅकेट नाही ना आणलं?
अरे आमच्या बाहेर निघायच्या वांदे होतील.
नाही तिथं हात देईल तुला मी तिथं.
तिथं जा हात देतोय काय त्याला
ऋतिक चल जायचं ना तिकडं.
पुढं राहायचं काय?
पाय धावायला मरल.
मला नेहमीच नाही लक्षात ठेव.
नाही नाही, इथे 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 हे आहे ना.
हो इथं थांबून
मला डायरेक्ट नेलं नाही मला बघ एकटाच गेला.
तुम्ही उभा राहतो.
अर्धी उडी मारलीस तू. अर्धाच बोल.
चल दादा.
चल ऋतिक चल.
कुठं असं काय जायचं का संकेत पडतो?
चल तिकडं. पहिला कोण जाते मी का तू? नको ऋतिकला लावडे, त्याला दम लागतो आहे जवळ. नको नको तिकडनं नको, इकडनं नको.
तुझा बी देतो तू.
नाही चल ऋतिक ये बोल.
अरे जरा दम लागतो मला.
ए लावडे त्याला दम लागतो येड धावे.
ए
मला काय उलटा पोहला आहे, थोडी काढा मला बाहेर.
होय इकडे काढे.
मला लय वाजले काय
ते दगडी बघ, तिथे येतो.
थांब थांब. उडी लागली त्यांनी वर घातलेली ना मला.
मी पण झाले विचार झाला सगळं मी कसं खाली गेलो.
हे आम्ही येतो, येऊ काय?
कुठं काढले हे टाकलं लाईफ जॅकेट डायरेक्ट धरला त्याला वरना.
नशीब आहे मी इथं मगाशी काय आता गेलो खालती.
येऊ काय?
तो भिजा गेलो खाली.
हा ये चल ये ऋतिक. हा चल बजरंग बली. हा इकडे ऋतिक, तिकडे अमन आहे.
काय जो रेडा आहे जो टाकतो हा. ए अबल अबल
बोंबाल. ए ह्याला पण घ्या ना.
त्याची गाणं काय वाटते.
आपला नॅचरल स्विमिंग पूल.
जा वर जा. अरे जा वर जा, आम्हाला येऊ दे.
वरजा आम्हाला येऊ दे. टाकायला उडतो दादा.
हा पडू नको माझे.
पडला तर आहे, जाऊ दे. मी पोहताय.
यार तो कुठं आला ना खाली?
अरे बाबा, ए अंशू, अरे नको टाकू, पाय कापल तुझा पकड पाय.
हे आता मी जरा वर आले.
पुन्हा टाकणार लावड्या, वरनं टाकणार.
अरे वरनं टाक नको, वरनं टाक आई.
अरे अरे बा, पाय कापल आपण नको टाकूस तिथं भावा.
अरे वरनं टाक. अरे नको ए, आमची येडेच ते तू.
पो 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 भाऊ तू आई झोळी ये तू. समोर तुझी आयटम आहे, शॉर्ट आता ये.
येऊ काय? ये ये ये. मला लागात पडी उडवला. ए येऊ काय?
जा आता.
उभं राहू काय?
हा बी आहे, ये.
काय नाही काय आरामात मारा.
आमच्या काय कामाचं नाही, हा स्वतः फक्त पवन नाही काढणार नाही, तू स्वतः बुरशी
आणि हा इकडे मस्त आपला निसर्ग आणि हा आपला गावचा स्विमिंग पूल.
त्या ओंकारने दोघांना काढले ना इथं वाकडे तिकडं तिथपर्यंत जाऊन
तिकडनं जायचं का तिथं?
ना काय बोलतोय आता उद्या होते.
मस्त ऊन पडलं आहे आणि इकडे मुलं पोहतात.
अर्ध्यात खोल आहे, लक्षात ठेव.
ए चला
नॉनस्टॉप उभा राहा.
ए ए इथनं तिथपर्यंत पहिला कोण जातो त्या दगडीवरती? तू सोडून काय भोसडीच्या
तरी पण मी तुमच्यात येणार नाही, सगळे पाणी उडवतात नाकात.
बाजूला हो, मला जाऊ द्या. ए भोसडीच्या काय पुढतोयस काय? इथनं जा वरती चढत जा चढत कुठं? ए इकडून जा, ए.
पाणी मिळाला,
नाही येऊ काय? ए भोस ते पकडा ए, या ना तुम्ही.
पाणी मिळाला.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आम्ही गावी आलेलो आहे आणि इकडे आमच्या गावाला जो तलाव आहे आमचा स्विमिंग पूल, तिकडे आम्ही पोहायला आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. तर भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. Thank you.